नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर divyang या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मतिमंद divyang असतात त्यांच्यासाठी पण सरकारने एक योजना काढलेली आहे. त्यांचे पूर्ण शिक्षण, प्रशिक्षण आणि त्यांचे राहण्याची पूर्ण सोय महाराष्ट्र सरकार यांनी केलेली आहे. तेच आपण आज बघणार आहे. तुम्ही बघू शकता, मतिमंद बालगृहे अपंगाचे शिक्षण आणि प्रशिक्षण योजनेचे नाव आहे मतिमंद बालगृहे. योजनेचे प्रकार आहे राज्य शासन, म्हणजे ही योजना कोण चालवते तर महाराष्ट्र शासन ही योजना चालवते, म्हणजे राज्य शासन. योजनेचा उद्दिष्ट आहे बाल हक्क, मुलाची काळजी व संरक्षण अधिनियम 2000 व सुधारित नियम 2006 अन्वये अनाथ मतिमंद बालकासाठी एकूण 19 विशेष बालगृहे स्वयंसेवी संस्थाकडून चालवण्यात जात असून त्यापैकी 14 मतिमंद बालगृहे अनुदानित असून 5 बिना अनुदानित स्वरूपाचे आहे. म्हणजे आता जी सरकारने राज्य शासन यांनी 19 विशेष बालगृहे बांधली आहे, त्याकडून 14 बालगृहे मतिमंद बालगृहे हे अनुदानित आहे आणि 5 असे आहे की ती त्याला काहीच अनुदान नाही, काहीच नाही, ते स्वयंसेवीच चालतात. योजनेत ज्या प्रवर्गासाठी लागू आहे, ही योजना आता कोणत्या प्रवर्गासाठी आहे तर ही योजना मतिमंद व्यक्तीसाठी आहे. जो मतिमंद divyang असेल त्यांच्यासाठी ही योजना आहे. योजनेच्या प्रमुख अटी आहे, विविध नमुन्यातील बाल कल्याण समिती यांच्याकडे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अर्जदार अपंग किमान 40% अथवा त्यापेक्षा जास्त असावा. तो मतिमंद व्यक्ती असेल तो 40पेक्षा जास्त असावा. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. जो पण व्यक्ती असेल तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप, या बालगृहामधील प्रवेशितांना अपंगाच्या विशेष शाळा, कर्मशाळा तसेच वसतिगृहांना असलेल्या निष्कर्षानुसार देखभाल व निर्वाहासाठी अनुदान देण्यात येत असून शैक्षणिक, आरोग्यविषयक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. म्हणजे जे मतिमंद divyang बालगृह असतात, विद्यार्थी असतात, त्यांना त्यांच्यासाठी त्यांचं शिक्षण, त्यांची राहण्याची सोय, त्यांचं पूर्ण आरोग्याची काळजी, त्यांच्या सेवा सुविधा जेवढं पण त्यांना असन त्यांना चांगलं राहणीमान देते, त्यांना ट्रेनिंग देते चांगली, त्यांना बोलावं कसं हे पण शिकवते. सर्व या संस्थामध्ये आपल्याला शिकवत असते. अर्ज करण्याची पद्धत आहे, विविध नमुने अर्ज आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करणे. म्हणजे जे पण अर्ज आपल्याला सांगितले आहे, ज्या नमुन्यातील आपल्याला अर्ज दिलेला आहे त्यामध्ये काय काय डॉक्युमेंट आहे ते ते आपण डॉक्युमेंट इथे लावून द्यायचे. योजनेची वर्गवारी शैक्षणिक, म्हणजे ही आपल्याला वर्गवारी म्हणजे आपण ही योजना कशाची आहे? तर ही योजना शैक्षणिक म्हणजे जे मतिमंद बालगृह असते त्यामध्ये आपल्याला मतिमंदांना पण शैक्षणिक एक शिकवण्याचा संधी दिली जाते. संपर्क कार्यालयाचे नाव, संबंधित जिल्ह्याची बाल कल्याण समिती. म्हणजे तुम्हाला जर कुठं कोणी असेल मतिमंद व्यक्ती, त्याला मतिमंद बालगृहामध्ये टाकायचं असेल तर तुम्ही कोणाला भेटू शकता? तर तुमच्या जिल्ह्यामध्ये एक बालकल्याण समिती असते, त्यामध्ये तुम्ही तिथून विचारू शकता आणि तुम्ही त्यामध्ये विचारलं झाल्यावर तुम्ही त्यांची ॲडमिशन करू शकता. धन्यवाद मित्रांनो.